काय मग सोयरे इस्माईलची सोयरीक मोडली काय तिच
त्याला नाही काही नाही पर एक दत्ताला हाय पोरगी बघूत
हा चलतंय की
त्याचं बघत पुन्हा एक मला तर पहिले ह्याचं करू चला मरतो पक्क.
उठा.
अरे हे कशाला आली आणि साडेसाती
बघ की
मी सगळं ऐकलं बाहेरून. कुठे चालला तुम्ही मला माहित आहे मी बी येतो.
कुठं बी चालली सोयऱ्याच्या गावाला चाललो नाही नको तू नाही तू नको
नाही मी बी येणार आहो. नाही मला नाही मी येतो मी काय करणार नको लांब बसतो मी.
नको नको तू
नाही येतो भाऊ.
गेल्या वर्षी तुझी सोयरीक मोडल्या बाबा
नाही मी काही करणार नको मुकाट्या गपचूप बसतो मी.
नको नको तू
चल मग जाऊ दे जाऊ दे
येतो.
नाही नको गाडी जागा नाही याला नको
नाही येतो मी येतो.
जाऊ दे काय काम चला चला चला
मागे बसून येतो. राम राम राम.
राम राम या बसा सोयरे बसा बसा सोयरे.
कुठे आहे पोरगी दाखवा.
अरे तू गप रे जरा
येवला जरा दम धरा एवढं काय गडबड करा बरं येवला जा महिन्याला घेऊन ये.
आणतो.
चल.
चल का बेटा
मग विचार काय पोरीला प्रश्न विचारायचा
अरे गप रे जरा तू अरे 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 तू खाली बस इकडे तू बाय अरे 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 तू तिथे बस म्हणतो की मग सोयरे पुरीचं शिक्षण का झालंय की म्हणाला अरे गप म्हणलं
हे कोण आहे दळभद्री कुणाला आणला हे?
मग पोरगी पसंत आली का रे?
हो.